शरद पवार यांच्यावर राहुल गांधी यांच्या भेटीचा परिणाम दिसतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मला हे लक्षात येत नाही, शरद पवार यांना राहुल गांधी यांना भेटल्यानंतर इतक्या दिवसांनी आठवण कशी आली? राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदप्रमाणे कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगत आहेत, अशा प्रकारची अवस्था शरद पवार यांची तर झाली नाही ना? राहुल गांधी यांच्या भेटीचा परिणाम दिसत आहे, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
फेरफार करून तुम्हाला निवडून देऊ अशा पद्धतीचा त्यांनी एक वेगळा गॅरंटी दिली होती.
गॅरंटी दिली होती त्या दोन माणसांनी. दोन माणसं कोण आहे नक्की अजून त्याचा गौप्यस्फोट.
पहिल्यांदा मला हे लक्षात येत नाही आहे की इतक्या दिवसानंतर पवार साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच हेची आठवण का आली? इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले. राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगतायत, तशा प्रकारची अवस्था पवारसाहेबांची तर झाली नाही ना? कारण पवारसाहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी EVM बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते. किंबहुना पवारसाहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की EVMला दोष देणं हे अयोग्य आहे. आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही पवारसाहेब बोलले आहेत, राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक प्रकारचा हा संभ्रम निर्माण केला जातोय.
कितीही संभ्रम निर्माण झाला तरीही भारता एवढ्या फ्री अँड फेअर निवडणुका कुठे होत नाहीत हे सर्वांना माहिती आहे. आणि या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचं, सर्व मंडळी जनतेत बोलते, हे सगळे बोलतायत, पण इलेक्शन कमिशननी बोलवल्यावर हे कोणी जात नाही. इलेक्शन कमिशन समोर शपथपत्र द्यायला तयार नाहीत. सांगतात आम्ही संसदेत शपथ घेतली आहे. संसदेतली शपथ जर सुप्रीम कोर्टमध्ये सांगितलं आम्ही शपथपत्र देणार नाही कारण आम्ही संसदेत शपथ घेतली आहे, चालेल का? हायकोर्टात सांगितलं चालेल का? तसंच क्वासाय ज्युडिशियल मॅटरमध्ये जर त्या ठिकाणी तुम्हाला शपथपत्र मागितलं जात आहे तर तुम्ही शपथपत्र का देत नाही? कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही खोटं बोलतात आणि तुमचं खोटं पकडलं गेलं आणि ते शपथपत्रावर दिलं तर उद्या तुमच्यावर त्या ठिकाणी फौजदारी कारवाई होऊ शकते. आणि म्हणून रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं असे पळपुटे लोक आहेत.